रेणुका प्रतिष्ठानचा वर्धापन दिन व संत नामदेवांचे 675वे निर्वाण वर्ष या निमित्ताने राष्ट्र सेविका समिती रत्नागिरी यांनी संत नामदेवांचे अभंग गायन व चरित्र कथनाचा कार्यक्रम 6 डिसेंबर 2025 रोजी पित्रे वसतिगृह, सन्मित्र नगर येथे सायंकाळी आयोजित केला होता. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून झाली. त्याचवेळी भारतमाता, रेणुका माता, संत नामदेव महाराज यांच्या प्रतिमांचे पूजन, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन व क्रांतिकारक नाना पाटील यांच्या कार्याचे स्मरण करण्यात आले. व्यासपीठावर दीपाताई पाटकर, अध्यक्ष, रेणुका प्रतिष्ठान, प्रमुख वक्ते माननीय संजय पतंगे सर आणि मीराताई भिडे, जिल्हा कार्यवाहिका, राष्ट्रसेविका समिती उपस्थित होते. प्रिया केळकर हिने विष्णुमय जग हा श्लोक सादर केला. विशेष माहितीमध्ये 19 वर्ष वयाच्या देवव्रत महेश रेके यांची माहिती सांगितली गेली. त्यानंतर माधवीताई फडके यांनी आधी रचिली ही पंढरी हा अभंग गायला.
जेव्हा नव्हते चराचर, तेव्हा होते पंढरपूर. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
कांचनताई जोशी यांनी नामाचा गजर हा अभंग गायला.
कुळीचा उद्धार पंढरी नामाचा बाजार. ठाई ठाई संत मिळाले, ठाई ठाई संत मिळाले, करीती जय जयकार.
नंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक व पाहुण्यांचा परिचय मानसीताई डिंगणकर, प्रतिष्ठानच्या सचिव यांनी करून दिला. माननीय पतंगे सर विमा अभिकर्ता, सामाजिक कार्यकर्ते, संत नामदेव महाराज चरित्र अभ्यास मंडळाचे पदाधिकारी आहेत. वारकरी संप्रदायाचे काम ते करत असतात, असे त्यांनी सांगितले. नंतर श्वेता जोगळेकर यांनी आपल्या सुरेल आवाजात परब्रह्म निष्काम हा अभंग सादर केला.
परब्रह्म निष्काम हा परब्रह्म निष्काम तो हा परब्रह्म हा परब्रह्म हा परब्रह्म निष्काम तो हा गवळिया घरी तो हा गवळिया घरी वाक्या वाळे अंधु कृष्णा, वाक्या वाळे अंधु कृष्णा, नवनीत चोरी.
मग प्रमुख वक्ते माननीय संजय पतंगे यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर झालेल्या भाषणात त्यांनी नामदेव महाराजांचे चरित्र, साहित्य, अभंग रचना, भागवत धर्म प्रचार, विविध भाषातील अभंग रचना, गुरु ग्रंथ साहेब मधील नामदेवांच्या अभंगाचा असलेला समावेश याची सविस्तर माहिती सांगितली. भारतात अनेक राज्यात संत शिरोमणी नामदेव महाराजांचे शिष्य, मंदिरे, तसंच नामदेव महाराजांनी संजीवन भारतात अनेक राज्यात संत शिरोमणी नामदेव महाराजांचे शिष्य व मंदिरे आहेत असे सांगितले. तसेच संत नामदेव महाराजांनी संजीवन समाधी घेतली त्याच वेळेस त्यांच्या परिवारातील 13 व शिष्या जनाबाई यांनी पण समाधी घेतली. त्यावेळी त्यांची एक माहेरी प्रसूतीसाठी गेलेली होती, तोच त्यांचा वंश पुढे चालू असल्याचे सांगितले.
पंढरपुराच्या विठ्ठल मंदिराच्या महाद्वाराच्या पायरीखाली त्यांच्याच कुटुंबातील 14 जणांनी ती संजीवन समाधी घेतली आणि त्याच्यामध्ये त्यांचे वडील दामाशेठ, कोनाई, स्वतः नामदेव महाराज, राजाई, नारायण, विठोबा, त्याची विठोबाची बायको गोदाई, केसाई, महादेव, साखराई, लिंबाई आणि जनाबाई अशा 14 जणांनी त्यावेळेला घेतली. आणि त्याच वेळेला त्यांचा मोठा मुलगा नारायण याची जी पत्नी होती ही प्रसूतीसाठी माहेरी गेली होती आणि त्यावेळेला त्याच फक्त एकट्या या संजीवन समाधी सोहळ्यात राहिल्या होत्या. आणि त्याच वेळी त्यांना मुलगा झाला आणि त्याचं नाव ठेवलं मुकुंदा. आणि ही आज पिढी 18 वर्षापर्यंत आज पंढरपूरमध्ये आहे. म्हणजे आत्ता आम्ही ज्या वेळेला संजीवन समाधी सोहळ्याच्या कार्यक्रमाला पंढरपूरला गेलो होतो त्याला तिन्ही पिढीतले लोक होते, 16, 17, 18 म्हणजे आज वंशवेल आहेत. आणि त्याच्यापैकी त्यांचे 16वे जे वंशज होते ते मागे आपल्या इथे पावसला आले होते. आणि नामदेवांचं वर्णन हे जनाबाईंनी केलं आहे, कारण त्या लहानपणापासून त्यांच्याबरोबर होत्या. तर जनाबाईंनी जे वर्णन केलं आहे तर विठ्ठलचा गाढा भक्त, प्रेम, उदार, प्रेमळ प्रजामित्र, थोर मार्गदर्शक, गरिबांचा आधार, विनयशील, साध्या वृत्तीचा आणि क्रियावाचा माने पण पंथाला वाहून घेणारा असं त्यांचं वर्णन जनाबाईंनी केलंय. आणि एका अभंगात जनाबाई म्हणतात, सुंभाचा कडकोडा रक्ताची लंगोटी, नामा वाळवंटी कथा करी, ब्रह्मांदिक देव येऊनी पाहती, आनंदे गर्जती जय जयकार, जनी म्हणे त्याचे कार्य काय वर्ण सुख, पाहती जे मुख विठोबाचे. असं एक थोडक्यात नामदेव महाराजांचा परिचय या ठिकाणी मी करून दिलेला आहे. आणि आज ही मला जी या ठिकाणी संधी दिली त्याबद्दल उमाताई आणि त्यांचे रेणुका प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्त्यांचे मी आभार मानतो. तत्पूर्वी जाण्यापूर्वी एक सांगतो की मगाशी मॅडम तुम्ही म्हटलात की उद्योजिकांसाठी आपण काम करतो, तर आमचं एक ऊर्जा फाउंडेशन म्हणून आहे. तर हे ऊर्जा फाउंडेशन काय करतं की उद्योजिका जे आहेत आज यांना काही वेळेला बँकातनं अडचणी येतात.
माननीय संजय पतंगे यांच्या भाषणानंतर अनुराधाताई चांदोरकर यांनी अमृताहुनीही गोड हा अभंग सादर केला.
अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. मन माझे केशवा, मन माझे केशवा, कावान गे, कावान गे, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. सांग पंढरी राया काय करू दासी, सांग पंढरी राया काय करू दासी, कारूप ध्यानासी, कारूप ध्यानासी, न ये तुझे, न ये तुझे, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.
त्यानंतर आसावरीताई खेर वयाच्या 75लाही अतिशय सुंदर शिवणकाम करतात म्हणून त्यांचे विशेष कौतुक करण्यात आले. त्यानंतर मनीषाताई शारंगधर यांनी नामदेवांचा एक अभंग सादर केला.
मन माझे केशवा, मन माझे केशवा, कावान घे, कावान घे, अमृताहुनी गोड.
नाम तुझे देवा, नाम तुझे देवा, सांग पंढरी राया काय करूयासी, सांग पंढरी राया काय करूयासी, का रूप ध्यानासी, का रूप ध्यानासी, न ये तुझे, न ये तुझे, अंग पाहुनी गोड, नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.
अध्यक्षीय समारोप डॉक्टर रंजनाताई केतकर, दक्षिण रत्नागिरी प्रमुख यांनी केला. शेवटी वसुंधराताई पटवर्धन यांनी देह जावो अथवा हा अभंग सादर केला.
सर्वथा चरण सोडी सर्वथा, आण तुझी पंढरी नाथा, आण तुझी पंढरी नाथा, देह जावो अथवा राहो, देह जावो अथवा राहो, नामा म्हणे केशवराजा, नामा म्हणे केशवराजा, केला पण हा चालवी माझा.
अभंग म्हणणाऱ्या सर्व भगिनींचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर सामुदायिक वंदे मातरम होऊन कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उमाताई दांडेकर यांनी केले. धन्यवाद.